जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून दिनांक 8 मार्च रोजी हुनरवेली वरची वाडी येथील महिलांनी रॅली काढून संगीत तसेच गावातील मुलं मुली यांच्यासाठी चित्रकला स्पर्धा आयोजित केली होती. तसेच क्रिसिल फाउंडेशनच्या अमृता चांदोरकर यांनी बँकेच्या जीवन विम्याबद्दल महिलांना माहिती देऊन जनजागृती निर्माण केली. तसेच स्वदेश फाउंडेशनचे अमोल त्रिभुवन आणि कुंदन सरांनी विविध कार्यात सहभाग घेऊन अनमोल कार्य केलेल्या महिलांची माहिती देऊन महिलांना प्रोत्साहित केले. या कार्यक्रमात स्वदेश फाउंडेशन प्रदीप चिनके, राकेश शिपूरकर, प्रल्हाद श्रीवर्धनकर, रवी किरण संगारे, प्रवीण पवार उपस्थित. गाव विकास समिती हुनरवेली वरचीवाडी यांच्या माध्यमातून आपल्या गावातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्या महिलांना प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आले. सर्व सहभागी महिलांचे गाव विकास समिती हुनरवेली वरचीवाडी यांच्या वतीने आभार मानण्यात आले. तसेच विजयी स्पर्धकांचे अभिनंदन करण्यात आले व जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. फुरकान वस्ता, VM news Marathi, Borli Panchatan, Shrivardhan, Raigad.